Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. महाराष्ट्रात "Marathi people are not allowed" असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांनाच विचारायला हवे- सुषमा अंधारे. ज्या वेळेला एखादी जाहिरात येते, तीही विशेषतः सुरत बेस कंपनीकडून येते आणि "Marathi people are not allowed" असं सांगितलं जातं. महाराष्ट्रातल्या एका माणसाला महाराष्ट्रातच "Marathi people are not allowed" असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न जास्त मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांना विचारले पाहिजे. तीनशे सत्तरचा मुद्दा करून कोकणात जाऊन मतं मागणाऱ्यांनी तीनशे सत्तरच्या मुद्द्यावर काश्मीरमध्ये जाऊन प्रचार करावा, पण महाराष्ट्रात मराठी माणसाचं काय हाल होत आहेत, मराठी माणसाचे रोजगार कसे काय जात आहेत, यावर मराठीच्या अस्मितेचं राजकारण करणारे लोक कधी तोंड उघडणार, हा खरा प्रश्न आहे.
एक एच आर कंपनीने जाहिरात दिलेली आहे, काय सांगा? त्यामध्ये मराठी
नाही, मला असं वाटतं, ज्यावेळेला एखादी जाहिरात येते आणि तीही विशेषतः सुरत बेस कंपनीकडून येते आणि "Marathi people are not allowed" असं सांगितलं जातं किंवा महाराष्ट्रातल्याच एखाद्या माणसाला महाराष्ट्रातच "Marathi people are not allowed in this society" असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न जास्त मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांना विचारले पाहिजे. कारण तीनशे सत्तरचा मुद्दा करून कोकणात जाऊन मतं मागणाऱ्यांनी तीनशे सत्तरच्या मुद्द्यावर काश्मीरमध्ये जाऊन प्रचार करावा, पण महाराष्ट्रात मराठी माणसाचे काय हाल होत आहेत, मराठी माणसांचे रोजगार कसे जात आहेत, यावर मराठीच्या अस्मितांचं राजकारण करणारे लोक कधी तोंड उघडणार आहेत, हा खरा प्रश्न आहे.
Paras Mobile Accessories and Electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.